अशोक रावसाहेब पवार त्यांचे पुत्र बोगस चेअरमन ऋषिराज अशोक पवार हेच जबाबदार आहे. तसेच आमदार अशोकराव साहेब पवार यांनी 35 कोटी रुपये कर्ज रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना थकीत FRPची 14 कोटी रुपये रक्कम जमा केली? म्हणजे जी 14 कोटी दिली तुम्ही दाखवता ना, तर त्याची लिस्ट त्यांनी जाहीर करावी. कोणत्या तोडणी व वाहतूक यांना 12.62 कोटी रुपयांची यादी जाहीर करावी. तसेच कोणत्या शेतकऱ्यांना बँक ऑफ बडोदाच्या कर्जातून त्यांचे खताचे वाटप केले पण त्यांनी ती रक्कम परत केली नाही, अशा शेतकऱ्यांची यादी जाहीर करावी. म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. तसेच दिनांक 22/11/2022 मधील संचालक मंडळ ठराव क्रमांक 57 नुसार कारखान्याच्या आसवणी प्रकल्पाची क्षमता 30 KLPD वरून 180 KLPD पर्यंत वाढविणे व त्या अनुषंगाने कारखाना मशिनरीमध्ये बदल करणे, प्रकल्पाचा खर्च 124.63 लाख कोटी लाख म्हणजे 125 कोटी रुपये प्रकल्प खर्चाचा ठराव करून आर्थिक व प्रशासकीय मंजुरी दिनांक 9/3/23 रोजी माननीय साखर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडून देण्यात आले आहे. एकीकडे कारखाना सुरू करण्यासाठी कारखान्याकडे 18 लाख रुपये भरण्यासाठी नाही म्हणून गाळ परवाना साखर आयुक्त महाराष्ट्र राज्यांनी दिले नसताना दुसरीकडे मात्र 125 कोटीच्या आसवणी प्रकल्पास मंजुरी का व कशी मिळाली? दुसरीकडे आमदार अशोकराव साहेब पवार यांच्या मालकीच्या खाजगी व्यंकटेश कृपा शुगर मिल जातेगाव साखर कारखान्याचे आसवणी प्रकल्पाचे काम सुरू आहे. म्हणजे घोडगंगाच्या आसवणी प्रकल्पासाठी कर्ज काढून ते व्यंकटेशला वापरायचा हा कटाचा भाग आहे, असे आमदार अशोकराव साहेब पवार साहेब समजायचे का? दिनांक की घोडगंगाच्या नावावर कर्ज काढून ते व्यंकटेशच्या आसवणी प्रकल्पासाठी वापरले तर नाही ना? घोडगंगाच्या कोजन प्रकल्प सन 2018 ते 2022 या कालावधीत 550 दिवस वीज निर्मिती करण्यात आली. आता हा एक मुद्दा मागाच्या चर्चेत राहिला की सातत्याने आरोप केला जातो की वीज निर्मितीचा करार, वीज खरेदीचा करार लवकर केला नाही म्हणून कारखाना अडचणीत आहे. यांचं तिथे एका शेतकऱ्याच्या शेतातून मध्यभागातून तो पोल टाकायचा अट्टहास होता, कारण तो विरोधातला शेतकरी होता. तो शेतकरी कोर्टात गेला, जवळपास 3 वर्ष ती कोर्टात केस चालली, म्हणून तो एक पोल फक्त त्यांना टाकता आला नाही, म्हणून त्यांनी करार जाणीवपूर्वक तो राखून ठेवला. आता त्यातला महत्वाकळीचा मुद्दा, 550 दिवस जर वीज निर्मिती करण्यात आली, म्हणजे ह्या एवढ्या फक्त 550 दिवसच झाले, प्रति दिवशी 492 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता आहे. जर आपण 550 आणि 492 गुणाकार केला तर ह्या 550 दिवसात 2,70,600 मेगावॅट वीज निर्मिती होणे आवश्यक होते, कारण ही नवीन मशिनरी.
परंतु प्रत्यक्षात 31,454.7 मेगावॅट वीज निर्मिती झाली, म्हणजे 7 पट कमी झाली क्षमतेच्या, तरीही प्रकल्प नफ्यात आहे. बघा, त्यांचं ताळेबंद जर पाहिला तरी कोटी 2 कोटी रुपये दरवर्षाला खर्च होऊन नफा होतोय. मग जर वीज निर्मिती 7 पटीने कमी झाली, ती जर तेवढ्या क्षमतेने झाली असती तर कारखाना किती फायदा झाला, शेतकऱ्याला कमीत कमी 1000 रुपये टनामागे वाढले असते. प्रकल्पाच्या क्षमतेनुसार ही वीज निर्मिती का होत नाही त्यांनी जाहीर करावं ना. सरकारवर आरोप करण्यात काहीच फायदा नाही, कारण याच्यात सरकारचा कुठेही दोष नाही. घोडगंगावर जवळपास 300 कोटी रुपये कर्ज झाले होते. म्हणजे मागचे ताळेबंद जर पाहिले तर साधारण 2020-21 ला 300 कोटीपर्यंत कर्ज गेलं होतं, तेव्हा कारखाना बंद नव्हता पडला बघा. आणि आता जेमतेम 150 कोटीच्या आसपास घोडगंगावर कर्ज असताना तो बंद कसा काय पडला? 18 लाख रुपये कारखान्याकडे द्यायला गाळ परवाना नव्हते, हे कटाचा हा भाग आहे सिद्ध होतो. आमदार अशोक रावसाहेब पवार व चेअरमन ऋषिराज अशोक पवार यांनी घोडगंगाच्या सर्व बँक खात्यांचे आज तारखेचे स्टेटमेंट जनतेच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी जाहीर करावे. जर खरंच कारखाना अडचणीत असेल तर कारखान्याचे आहेत ना, तुम्ही बँकेचे सगळे जेवढी खाते स्टेटमेंट जनतेसमोर मांडा ना, वस्तुस्थिती क्लिअर होईल. व वरील प्रश्नांची उत्तरे आमदार अशोक रावसाहेब पवार यांनी लेखी पुराव्यासह 15 ऑगस्ट पर्यंत द्यायची. जर त्यांनी दिली, आता गप्प बसायचे दिवस गेले. गप्प बसून तुमचा भ्रष्टाचार आता आम्ही पचून देणार नाही. आजपर्यंत आमची व्यक्तीशी लढाई नाही, ही तुम्ही केलेल्या भ्रष्टाचाराशी लढाई आणि ती आता शेतकऱ्यांच्या प्रपंचाच्यामुळं उठलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला आता टोकाच्या भूमिका घेणं भाग तुम्ही पाडत आहात, आमची ती इच्छा नाही. 15 ऑगस्ट नंतर आमदार अशोक रावसाहेब पवार यांनी जर याचे स्पष्टीकरण दिलं नाही, सत्य परिस्थिती शेतकऱ्यांना सांगितली नाही, तर सुरुवात म्हणून 101 डझन बांगड्यांचा आहेर त्यांच्या वडगाव रासाई येथील घरी जाऊन देण्यात येईल. हे पहिला टप्पा झाला, त्याच्यानंतर आम्ही दुसरा टप्पा हे करू. परंतु नाविलाजानं आम्हाला या भूमिका आता शेतकऱ्यांच्या हितासाठी घ्यावा लागत आहे. परंतु जसं आता याच्यात बरेच साक्षीदार टोलच्या आंदोलनातले आहेत. आता काही शेतकरी, काही लोक खाजगीत आम्हाला विचारतात की तुम्ही इतके दिवस कर, 2018 पासून हा लढा चालू झालेला आहे. आपली शासकीय यंत्रणा एवढी धीम्या गतीने चालते. 2005ला टोलचं आंदोलन आपण सगळ्यांनी चालू केलं आणि 2010 साली ते आपण बंद करू शकलो नाही, राज्याला टोल पॉलिसी बदलावी लागली. आमचा विश्वास आहे राज्यातल्या सहकारी साखर कारखान्याला दिशा देणारं हे आंदोलन असेल. कोणताही कारखाना थेट विक्री करता येत नाही, लिलाव करता येत नाही आणि तो बंदही करता येत नाही. हे उदाहरण आपण घोडगंगाच्या माध्यमातून देतोय आणि शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून आश्वासन देतोय की हा घोडगंगा खाजगी होऊन देणार नाही, राजकारण याच्यात नाही. प्रसंगी राजकारणावर पाणी सोडायची वेळ आली तरी चालेल, परंतु तुम्हाला हा कारखाना सहकारी ठेवून दाखवणार, एवढं मात्र या ठिकाणी जाहीर आश्वासन देतो. याचं खरं कारण तो आजच्या बैठकीतला मुद्दा नाही तरी एक मुद्दा अधोरेखित करतो. ज्यावेळेस कारखान्याची निवडणूक होते आणि संचालक पदाची निवड झाल्यानंतर त्या संचालकाकडून बॉन्ड तयार लिहून घेतला जातो की कारखान्याच्या व्यवहाराशी आमची जबाबदारी आहे. म्हणजे जे काही आर्थिक व्यवहार गैरव्यवहार झालेले ते पहिले यांचे निपटायचे. याच्यापैकी जर कोणी कर्ज घेतला असेल तर पहिला जामीनदार, समजा शिक्षक जामीनदार असेल तर त्याचा पगार पहिला गोठवतात. बघा, म्हणजे तुम्ही जामीनदारांना मोकळं सोडताय आणि तुम्ही जप्ती करताय, कारखान्याला तो राईट सुद्धा नाही. त्यांनी मुळात जे जामीनदार आहेत त्यांच्याकडून पहिले हे करायचे आणि संचालक मंडळाने तसे बॉन्ड लिहून दिलेले. आता ती कायदेशीर लढाई आहे. बँकेनी रीतसर संचालक मंडळाच्या प्रॉपर्टीवर बोजा चढवायचा, कारखान्याच्या नाही. ही लढाई आता सुरुवात झालेली आहे आणि कायदेशीर, आम्ही राजकीय लढाई लढत नाही, कायदेशीर लढतो, म्हणून याला वेळ लागत आहे. हे स्पष्टीकरण हे जनतेसाठी आहे. आणि काही पत्रकार बांधव मी खाजगीत विचारतो, बा हे तुम्ही हे रडगाणं कवर चालणार, परंतु स्टेप बाय स्टेपच, कारण हे पुरावे जोपर्यंत आमच्या येत नव्हते, जसं टोलला आपण केलं, न्यायालयात जाता येत नव्हतं, न्यायालयात गेलं तरी सहकार हा कायदा फार किचकट आहे, तरी आम्ही त्याच्यातून मार्ग काढत इथपर्यंत आलेलो आहे. कुठल्याही परिस्थितीत भ्रष्टाचार करायला तर आम्ही मोकळं सोडणारच नाही, पण कारखाना मात्र बंद होऊन देणार नाही, एवढं मात्र जनतेला आम्ही आश्वासित करतो.
आतापर्यंत जे कारखान्याने कुठल्याही बाबीसाठी जे कर्ज घेतलं त्याला जामीनदार संचालक मधलेच असतील त्या त्यावेळेचे संचालक.
हो. हो.
आता 19 ऑगस्टला जो तुम्ही हे केलंय साखर कारखाना, ते गोविंद बाग पुणे जाऊन जोपर्यंत न्याय मिळत नाही,
15 ऑगस्ट नंतर.
15.
हा 19 ऑगस्टला, तोपर्यंत तुम्ही आमरण उपोषण करणार, म्हणजे कुठं करणार?
तोपर्यंत नाही करणार, तिथं जाऊन गोविंदबागला करणार आहे आम्ही.
तिथं करा.
आता ह्या मधल्या काळात आम्ही काय करणार, शेतकऱ्यांच्या पर्यंत जाणार आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा ही परिस्थिती सगळी, कारण आज काय झालंय, ह्या म्हणजे थोडंसं अतिशयोक्ती होईल, धाडसाचं होईल, परंतु वरच्या राजकारणाच्या भीतीमुळं सामान्य जनता, सामान्य शेतकरी नव्हे, चांगले चांगले पुढारी सुद्धा गप आहेत. अरे कशाला बा भूत अंगावर घ्यायचे, उद्या ही एकत्र आली तर आपला चेंडू होईल, ही भीती सगळ्यांची. आज प्रत्येक जण दारू कोणीच नाही आणि तू एकटा का बोंबलतो, तर ही भीती आहे की उद्या जर ही एक झाली तर आपलं काय होईल, म्हणून कुणीच आपला बळी द्यायला तयार नाही. आमची ती बळी द्यायची तयारी आहे, कारण याच्यात 20,000 शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा थेट संबंध आहे. आम्हाला राजकारणाची कुठलीही भीती नाही. उद्या जरी आणि अजितदादांना पुन्हा एकदा आम्ही नंतरही आम्ही त्या भूमिका घेणार आहे. अजितदादांना 2-4 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याकडून काय उत्तर येतं आम्ही ते पाहणार आहोत. नसेल तर त्यांच्याही संदर्भातल्या आंदोलनाच्या भूमिका आम्हाला जाहीर करावं लागणार आहे. जरी उद्या पक्षांनी जरी आम्हाला सांगितलं करू नका तरी आम्ही करणार, कारण अजितदादांच्या भूमिकेवर बराचसा घोडगंगा अवलंबून आहे. कारण सगळ्यांच्या मनात भीती आहे, अजितदादा यांच्या बरोबर आहे का, आणि अजितदादा बरोबर आला तर आपलं काय होईल. तर अजितदादांनी किंवा त्यांच्या पक्षांनी ही भूमिका क्लिअर करणं गरजेचं नसेल तर मग राज्य सहकारी दादा अर्थमंत्री आहेत, कर्ज राज्य सहकारी बँकेने दिले 35 कोटी, त्याची चौकशी त्यांनी करायला पाहिजे ना. हे जर कर्ज बेकायदेशीर वापरले हे उघडपणे कागदावर सिद्ध होते, एका मिनिटात संचालक मंडळ बरखास्त होईल ना, आणि त्यांच्याकडून काढून प्रशासक नेमा. दादांच्याकडे आम्ही ती मागणी केलेली आहे की हे सगळं चौकशी करून जे दोषी आढळले तर प्रशासक नेमा ना, कारखाना या हंगामात सुरू होईल. आता अशी त्यांनी तंगडं आडवं घालून टाकले, बँकेच्या ताब्यात कारखाना दाखवलाय, म्हणजे गाळप हंगामच संपला, पुढची तयारी संपली ना तुमची, आणि पैसे तर कारखान्याकडे पडून आहे.
बँकेवर काय ऑब्जेक्शन नोंद त्यांच्याकडे नोंदवली तुम्ही बँक
नाही नाही, हे आत्ता प्रकरण उघडकीस आले. आता हे बघा, बँकेकडून कर्ज 100% घेतलेले, कारण बँक खोटी बोलणार नाही, कारण ती सिस्टम आहे, ती काही व्यक्ती नाही, फक्त वापरले नाही. बँक बँकेच्या जागा योग्य असू शकते ना.
नाही, पण मुदतीपूर्वी कशी जप्तीची कारवाई करू शकते ना?
मुदतीच्या आधी त्यांनी जप्ती केली ती.
हा, मग तो मुद्दा आता तो आम्ही अजितदादांच्याकडे तीच म्हणजे मागणी केली ना की याची चौकशी झाली पाहिजे, मुदतीच्या आत कसं काय होऊ शकतं?
नाही, तसं बँकेकडे आपण काय विचारणा केली नाही.
नाही, बँकेकडे नाही, आपण डायरेक्ट ज्यांच्याकडे खातं आहे त्यांच्याकडेच केलंय ना.
बँकांनी जामीनदारांवर का कारवाई नाही केली?
तो मुद्दा हो नाही, मला सांगा, मुदतच संपली नाही तर नोटीसचा प्रश्नच येत नाही ना.
नोटिसा दिल्या असतील ना नोटिसा जामीनदारांना, मग जामीनदारावर कारवाई झाली पाहिजे ना?
मुदत संपली नाही
कारखान्याला सुद्धा नोटीस नसणार आहे, कारण मुदत कुठल्याही मुदतीच्या आत कसं तुम्ही आक्षेप घेऊ शकता ना.
मुदत संपल्यानंतर नोटीस येऊ शकते, संपल्यानंतर, आधी नाही येऊ शकत.
नाही. हा. पण जप्ती, कारखाना जर जप्ती घेतली म्हटल्यानंतर नोटीस अगोदर आल्या पाहिजेत ना.
कारखान्याचा दरवर्षी वार्षिक अहवाल तयार होतो. कारखान्याचा दरवर्षी वार्षिक अहवाल तयार होतो. त्यामध्ये काय उलटफेर किंवा सीए वगैरे काय करतोय?
ते.
इतकं शे आता शे सगळे त्यांचे आहेत ना, त्यांनी नियमायचे शे ते सांगलं तेच करतात. यातले काही जर तुम्हाला आता ते फार मोठा विषय आहे, पण त्यातले एक दोन पानं वाचून दाखवतो. हा, तुम्ही जावा लग्न.
बाटली काय नव्हती 17 बाटली माझ्या.
झालं झालं ना,
हा,
झालं सगळं.
त्याच्यात स्पष्टपणे त्यांनी म्हटलंय की आम्हाला कोणत्याही प्रकारची सत्यता आहे का, आम्ही
कैसे?
जी माहिती दिली त्याच्या आधारेच आम्ही करतोय म्हणून.
झालं.
अजून एक पक्षी आहे बस, अजून एक पक्षी आहे.
त्यांना जायचं असेल
ते देतो पानं तुम्हाला, मी पाठवून देतो, कारण एवढं दुकान मोठं झालंय ते
आमंत्रण नाही आपल्याला.
बाप्पांचा फोन होता सकाळ
पोस्ट आहे, पोस्ट हा म्हणतात चालू
नाही.
संपर्क प्रमुख.
शांताराम पप्पू गटकेंचं ना आलता राहतो तुम्ही.
त्याच्यात पूर्णपणे शे दोषी आहे सगळे.
त्यांची खांदा पालट झाली, शेतकऱ्यांचं नियोजन
संचालकांचा तर खरं दोषच नाही, पण आता इथं म्हणावं लागते कारण त्यांना अधिकारच नाही.
त्यांची खांदा पालट झाली, आता शेतकऱ्यांना नियोजन करतो सगळं.
पण बाकीची भूमिका किंवा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणं हा बी दोषच आहे ना. याचा ऑडिटसाठी आहे ना एक पॅनल असतं,
याला कोणाचा फोन नाही आला तरी लगेच हा म्हणतो फोन होतो.
हो,
खरं बोल.
त्या पॅनलवरून यांनी पाहिजे तो सीए निवडायचा आणि तो ऑडिट करून देतो.
पावसामुळे नको आज मला वाटतं जावा नंतर बघू.
तुझी इच्छा, आमचं काय नाही. आम्हाला कसं गावचं आहे ना, आम्ही थांबायला पाहिजे.
मग आता हे जे मुद्दे आम्ही मांडलेत ना, त्यांनी काय केले, छोटे छोटे दाखवले, छोटे छोटे रक्कमा,
तुम्ही बाबळीचं गावचं काय इथं काय.
सात बारा इथला आपला अच्छा.
ही रक्कम म्हणजे टोटल याच्यात स्क्रॅप विक्रीच नाही.
पण अंगावून ओढून घ्यायचं.
भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा जी मशिनरी आपण म्हणतो ना व्यंकटेशला आणली, त्याचे प्रूफ जर करायचं म्हणलं तर कसं, समजा हा चष्मा घेतलाय, आता हे प्लास्टिक सोडून दे, पण हे
भोसलेंच्या पत्रकार परिषदेचं आमंत्रण याचं काही नियोजन केलं
ना ना कधी
संस्था जर असेल तर त्याला ती विक्री करावी लागते ना, त्याचा लिलाव करावा लागतो.
3 आठवडे झाले.
बरं मोकळा झाला का?
2000 म्हणजे 97-98ला पहिला हंगाम झालाय चालू, तेव्हापासून आजपर्यंत एक रुपयाचा खिळा विकला गेलेला नाही.
मारुंके, तू, मी, साहेबराव लोखंडे असे बरेच पत्रकार गोळा झाले.
मग जर याचा अर्थ एक तर मशिनरी बदललेली नाही, तुम्ही हायतीच वापरताय, मग नवीन घेतलेली कुठे गेली?
त्याचं का नियोजन केलं?
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.